मला वीस रुपयांनी तुला किती?
ट्वेंटी हजार.
हजार.
हे घ्या.
मला हजार पाहिजे.
आणि याला ट्वेंटी रुपीज द्यायला.
द्या मला ट्वेंटी रुपये द्या.
ट्वेंटी रुपीज काय कमी आहे बाबा, मला हजार द्या.
ओके.
तर
बहन भाईला देते, भाई बहीणला देतो.
भाई बहिणीला नाही देत, फक्त बहीण भाईला देतो, समजलं?
दिदू.
तू मला देशील?
नाही देईल.
ऐका. मी त्याला द्यायला तुम्हाला टेन रुपीज देणार, तुम्ही टेन रुपीज द्यायचे, ठीक आहे?
आणि मी वन
मी नाही दिलेलं टेन रुपीज, माझ्याकडेच ठेवेल.
मा- मी देईन ना तुम्हाला.
माझ्याकडेच ठेवेल.
हा.
माझ्याकडेच ठेवेल.
तर ठेव ना.
का?
अरे दोनशे रुपये द्यापेक्षा दहाच रुपये द्या दादाला, टेन रुपीजच द्या.
मी नाही देत.
मी देऊ तुम्हाला ते
हाय हॅलो फ्रेंड्स, तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही खूप छान असणार आहे. मी पण छान आहे. तर आहे भाऊबीजचे एक दिवस अगोदरचा व्हिडिओ. तो हे बघा तुम्ही इथं माझे बेबी आणि बा माझे बाबू कसे भांडण करत आहे. आणि आम्ही गेलेले होते मार्केटिंगला आणि मार्केटिंग आमची नेहमी चालूच असते, म्हणजे थोडंसं फिरणं पण होतं आणि मार्केटमध्ये काय घ्यायचं असेल आणि आम्ही नाईटला जातो त्यामुळे अर्धवटच आमची मार्केटिंग होतं. मार्केटिंगमध्ये थोडंसं काम होतं ते केलं करायचं. नंतर आम्ही गेलेले हॉटेलमध्ये जेवायला. तर हॉटेलमध्ये जेवायच्या मध्ये गेले तर तुम्ही बघू शकतात माझी बेबी आणि माझं बाबू. आणि हे काय मला माहीत नाही, ज्यांना माहीत असेल त्यांनी प्लीज कमेंट करून सांगायचं आहे की ते काय होतं बाऊलमध्ये. सूप होतं पण ते सूपचं नाव मला माहीत नाही. ज्यांना माहीत असेल त्यांनी प्लीज सूपचं नाव सांगायचं. नंतर माझ्या बेबीने असे फोटोज काढले स्वतःचे. हॉटेल खूप छान आहे, तुम्ही पण जाऊ शकतात. आणि वेटिंग करावी लागते तिथं नेहमी, का की जेवण खूप छान आहे. जिकडे जेवण खूप छान असेल तिथं वेटिंग करायला काय प्रॉब्लेम नाही. आम्ही वेटिंग केली, त्याच्यानंतर आमचा नंबर आलेला होता. हे प्रकाराने माझी बेबी बाबू असे फोटोशूट करत होते, तुम्ही बघू शकतात. तर त्यांनी फोटोशूट केलेले, खूप छानपैकी जेवले आम्ही. त्याच्यानंतरनी आम्ही निघालेले घरासाठी. तर तुम्ही बघू शकतात हे प्रकाराने आमची सवारी असते. नेहमी बाबू पुढे असतो, पण हे टायमिंगला बाबू मागे होता, का की त्याला मागे बसायचं होतं. त्याच्यानंतरनी सेकंड डे मी अशी रांगोळी काढलेली, का की भाऊबीजसाठी मला जास्त मोठी रांगोळी काढायची नव्हती, तर मी अशी छोटीशी रांगोळी काढली. तुम्ही बघू शकता फक्त बॉर्डर बनवलेली आहे. आणि बॉर्डर बनायच्या नंतर मी बाजूवाली भाभीला सांगितलं होतं नेबरला की भाभी आप बना देना, का की आम्ही डिसाईड केलेलं की आता एकच रांगोळी काढायची मध्ये, का की दिवाळीला खूप गचपच झालेलं होतं आमचं, तर मध्येच एक रांगोळी काढायचा विचार झालेला. त्याच्यानंतर मी पावडे पावडा पाव जे मला बोलता येत नाही आहे, सॉरी, प पडवा असतो त्याला मी बा माझ्या हसबंडला आरती नाही केली होती. तर मी भाऊबीजच्या दिवशी थोडंसं लवकर मी माझ्या हसबंडची आरती केलेली आणि त्यांना सांगितलेलं की त्या दिवशी मी नाही करू शकली तर आज मी तुमची आरती करते, पहिले तुम्हीच बसा. मग पहिले माझ्या हसबंडला बसवलं, त्यांची आरती केली. त्यांनी मला फाईव्ह हंड्रेड रुपीज दिलेले होते.
आणि माझी बेबी पण बसलेली. तर नंतरनी मी माझ्या हजबंडची आरती केलेली होती. न्यू इयर बोलतात त्याला, दिवाळीच्या नेक्स्ट डेचं न्यू न्यू इयर बोलतात त्याला. तर तिथं आरती करतात न हजबंडची, पण मी त्या दिवशी नाही केलेली, काहीतरी प्रॉब्लेम झालेला होता, तर मी त्या दिवशी केलेली. नंतर आम्ही भाऊबीजचा प्रोग्राम केलेला. तर भाऊबीजमध्ये माझी बाबू बसलेला अगोदर, ते माझी बेबीनी केलेला. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, इथं माझी बेबीची ही न्यू ड्रेस आहे आणि ही ड्रेस माझी बेबीची जळालेली होती. तर कशी जळालेली तुम्ही बघू शकतात. माझी बेबीची ड्रेस आरतीचे दिवेने माझी बेबीची ड्रेस जळालेली. खूप मोठा काहीतरी घडलं असतं वेगळंच, पण नशीब आणि खूप चांगलं झालं, देवच कृपा, समर्थ कृपा, जे काहीच नाही झालेलं. आणि समर्थ कृपा आहे की माझं घर एकदम व्यवस्थित आहे, सुखरूप आहे हमी आणि काहीच कमी नाही आहे. तर माझी बेबीने असं माझे बाबूला भाऊबीज केली, नंतर मी केलेली माझ्या भावाला. तुम्ही बघू शकतात कसे प्रकाराने केलेली. आणि मला सिम्पलच रेडी व्हायचं होतं, भाऊबीजला कुठं जायचं नसतं, त्यामुळे मी सिम्पलच रेडी झालेली होती. सिम्पल सोबर साडी नेसलेली होती, सिम्पल सोबर रेडी झालेली होती. आणि मला कमेंट्स येतात भरपूर सारे, तर मला रेडी व्हायचं खूप आवडतं. तर तशी आणि मला असं वाटतं की आपल्याला जसं आवडतं आपण तसंच राहायचं, कोणाला काय बोलायचं ते बोलू द्यायचं. ही जास्त बँगल्स घालते, ही जास्त रेडी होते, मला माहिती आहे मला भरपूर बोलतच असणार आहे आणि बोलतात, तर मग काय इग्नोर करते. आणि मला जसं आवडतं तशीच मी राहते. मला आवडतं जास्त बँगल घालायचं, रेडी व्हायचं, तर मी करते तसं. लास्टला माझ्या बेबीने माझ्या हजबंडला आरती भाव आरती केलेली होती. तर तुम्ही बघू शकता तिचा दुपट्टा सारखं सारखं दिवेमध्ये येत होता, तसंच प्रकाराने तिचा दुपट्टा जडलेला होता आरतीच्या ताटाने. तर हे बघा, माझे हजबंड पण साईडला करतायत, मी पण साईडला करते, पण लास्टला तिचा दुपट्टा जडला दिवेनी. पण सुखपूर्वक माझी बेबी आहे, सर्व व्यवस्थित आहे, जास्त काही प्रकरण नाही झालेलं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरिंग करा. म्हणजे बघू शकता तुम्ही माझी बेबी किती हॅप्पी. आणि खूप भांडण झालेले, ते भांडण तुम्ही अगोदर बघितलेले आहे माझी बेबी आणि माझ्या बाबूचे भाऊबीजसाठी, कारण की तिच्यासाठी काय गिफ्टच आणलं नव्हतं, त्याच्यामुळे ती बोलत होती दादाने माझ्यासाठी काहीच गिफ्ट नाही आणलं. ते रागामध्ये होती, रागामध्ये बघा ती कशी बोलते, काय करते ते तुम्ही सर्व बघा. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओसाठी प्लीज हे करा, वाट बघा. स्किन रिलेटेड व्हिडिओ पण येणार आहे, थोडंसं वाट बघा. ॲक्च्युली माझ्या घरचं इनोग्रेशन चालू आहे, म्हणजे कलरिंग चालू आहे. दिवाळीच्या नंतर आम्ही कलरिंग केलं, त्याचे पण व्हिडिओ येणार आहे, तर ते पण बघा. आणि आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे. तर स्किन रिलेटेड व्हिडिओ पण येणार आहे. आणि ज्यांना काही विचारायचं असेल तर ते विचारू शकतात. आणि माझे जे जुने व्हिडिओ ते बघा, त्याच्यामध्ये स्किन रिलेटेड खूप सारे व्हिडिओ दिलेले आहे आणि ज्यांनी ते व्हिडिओ बघून ज्यांनी फॉलो केलेला आहे ते रेमेडीला, त्यांची पिगमेंटेशन फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट गेलेली आहे आणि कोणाकोणाची तर पूर्ण हंड्रेड पर्सेंट गेलेली आहे. तर तुम्ही पण ते व्हिडिओ बघा आणि रेमेडी यूज करा. ज्यांना पिगमेंटेशन आहे, ज्यांना झाई आहे, ज्यांना वांग आहे, त्यांच्यासाठी ते व्हिडिओ खूप युजफुल आहे. तर प्लीज तुम्ही बघा. आणि इथे माझे हजबंड माझी बेबीला एक लक्ष्मी म्हणून माझी बेबीची आरती करताय, का की तिला लक्ष्मीपूजनच्या दिवशी आम्ही खूप फोर्स केलेला की दिदा हमारा, तर आम्ही खूप फोर्स केलेला तिला, पण ती रेडीच नाही झालेली की मला म्हणजे आरती वगैरे करायला. तिचे आम्हाला पाय धुवायचे होते, पाय कुकूने मा हे घ् घ्यायचे होते, प्रिंट घ्यायची होती तिचे पायाची, पण ती ॲग्रीच नाही झालेली. त्यामुळे ते दिवशी न करता माझे हजबंड बोलले आज करते करतो मी. आज पण रेडी होत नव्हती, पण कसं तरी करून तिला ॲग्री केलं की तुला तुम्हाला आम्ही सरप्राईज देणार आहे, असं करून तिला रेडी केलेलं. तर तुम्ही बघू शकता माझ्या हजबंडने तिला एक लक्ष्मी म्हणून तिची आरती केलेली, तिची पूजा केलेली. खूप सुंदर वाटलं आणि ती पण बघा किती खुश आहे, खूप खुश आहे. आणि हा ड्रेस तिला खूप आवडला होता, त्यामुळे मी घेतलेला आणि मला खूप आवडला होता. पण बघा ना, भाऊबीजच्या दिवशीच तो जडालेला तिचा दुपट्टा. तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नंतरही आम्ही फॅमिली फोटो घेतलेले. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि सर्व झाल्याच्या नंतर जे पसारा असतो रेडी व्हायचं, तुम्ही बघू शकतात किती बेकार पसारा असतो. हे पसारा आवरायला ब खूप म्हणजे खूप जीवावरती येतं. आणि दिवाळीच्या दिवशी अशी म्हणजे भाऊबीजच्या दिवशी पण असे पाऊस पडलेला, इथं पाऊस पडत होता, इथे दिवे चढत होते, इथं भाऊबीज होत होती, काय समजतच नव्हतं की पाऊस कसा पडतोय. तर I hope video आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसाठी वाट बघा. Bye, see you next.